सर्वांना विनंती आहे की आपण बसून घ्यावं, सत्कार नंतर करण्यात येईल. चला, एक मिनिट, सर्वांना विनंती आहे की आपण सत्कार 5-10 मिनिटामध्ये सर्वांचं मनोगत होईल. सर्वांना विनंती आहे की आपण धम्मदेशना ऐकणार आहोत. बोधीचे धम्म. त्यानंतर डॉक्टर सुधाकर शिंदे साहेब हे थोडक्यात शुभेच्छा.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना विचारांना प्रथम अभिवादन. आज जे बदलापूर जनता फाउंडेशन यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय कीर्तीचे धम्मगुरू ब्रह्मचारी माननीय बोधिसेन यांचा 75वा वाढदिवस आहे आणि सुप्रसिद्ध कवी गायक मास्टर राजरत्न राजगुरू वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर कार्यक्रमाला फार उशीर झालेला आहे आणि उशिरा कार्यक्रम सुरू केल्यानंतर आणि बऱ्याचशा वक्त्यांनी त्यामुळे कार्यक्रमामध्ये थोडासा विस्कळीतपणा आलेला आहे आणि त्यांच्याबद्दल सर्व वक्त्यांनी गायकांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या खरोखरच समाजामध्ये दीपदर्शक आहेत असं मला वाटतं. त्या दोघांनाही जे राजरत्न राजगुरू आणि बोधिसेन यांना त्यांचं भावी आयुष्य भरभराटीचं, सुखाचं, समृद्धीचं जावं. Medical and social charitable trust आणि अशोक सेवा मंडळ यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
वाढदिवसामध्ये आपल्याकडे केक कापत नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने बोधिसेन यांचा 75वा वाढदिवस आहे, तर 75 चॉकलेटचा केक त्यांच्या गळ्यात घालत आहोत. सर्वांनी टाळ्या त्यांचं स्वागत करावं.
या कार्यक्रमाला आवर्जून वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आलेले ठाणे जिल्ह्याचे बहुजन मुक्ती पार्टीचे योगेश येवले साहेब यांना विनंती करतोय की आपण स्टेजवर यायचे. 80 वर्षाचे चॉकलेट
80 वर्ष पूर्ण झाले म्हणून त्यांना 80 चॉकलेटचा एक केक त्यांच्या गळ्यात घातलेला आहे. सर्वांनी टाळ्या त्यांचं स्वागत करावं.
येवले साहेबांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचे शुभेच्छा देण्यासाठी. या ठिकाणी 80 आणि 75 वर्षाचे तरुण त्यांना शुभेच्छा आणि तुम्ही तरुण असल्यामुळे तरुणांनी तुम्ही शुभेच्छा द्यावी. येवले साहेबांना विनंती करतोय की आपण आणि यानंतर जे महिला मंडळ आहे, संघमित्रा महिला मंडळ आणि वंदना महिला मंडळ बेलोली या महिला मंडळाचा सत्कार बदलापूर फाउंडेशनच्या वतीने करणार आहोत. सन्मान चिन्ह देऊन बहुजन उत्कृष्ट रहिवासी सेवा संघ आंबेडकर चौक यांच्या मंडळाचा पण सत्कार या ठिकाणी करणार आहोत. एवढे सर्वांना विनंती करतोय की आपण तरुण तडफदार अशा नेत्यांना शुभेच्छा द्याव्यात अशी त्यांना मी विनंती करतो.
उपस्थित सर्व उपासक उपासिका, सर्व धर्म बांधव, धर्म भगिनी, आज या ठिकाणी धर्मचारी बोधिसेन तसेच सुप्रसिद्ध कवी गायक मास्टर राजरत्न राजगुरू या दोन्ही मान्यवरांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. बदलापूर जनता फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी हा एक महान आगळावेगळा असा हा जो कार्यक्रम राबवलेला आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम बदलापूर जनता फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो की खूपच कौतुकास्पद हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. कार्यक्रम मात्र निमित्त आहे, परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व बांधवांना एकत्र करून त्यांच्यामध्ये एक प्रकारचा विचारांचा अग्नी अखंड ठेवण्यासाठी आपण प्रयत्न जो केलेला आहे हा खूपच अभिमानास्पद आहे. बाबासाहेबांनी सांगितलं, माणूस कसा जगला याच्यापेक्षा, किती जगला याच्यापेक्षा कसा जगला हे जास्त महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे आज ज्या पद्धतीने मी धम्मचारी बोधिसेन यांचं जे काही भाषण ऐकलं आणि जो धम्मदान या ठिकाणी विचारांच्या माध्यमातून स्वीकार केला, मला अभिमान वाटतो. असे जर का वरिष्ठ आमचे सिनियर जर आम्हाला मार्गदर्शन करायला असतील तर ही चळवळ मजबूत करण्यासाठी आम्हाला अजून जास्त ऊर्जा मिळेल. बदलापूरमध्ये आपण सातत्याने प्रयत्नशील आहोत बदलापूरमध्ये ही चळवळ मजबूत करण्यासाठी आणि त्यासाठी आपण सर्व धर्म बांधवांना एकत्र करण्यासाठी काम करत आहोत. त्याच पद्धतीने बदलापूर जनता फाउंडेशनच्या माध्यमातून हा जो वाढदिवस या ठिकाणी साजरा केला, या वाढदिवसाच्या निमित्ताने मी बोधिसेन, माननीय बोधिसेन धम्मगुरु माननीय बोधिसेन, त्याचबरोबर मास्टर राजरत्न राजगुरू यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य मिळावं. त्याचबरोबर आपण येणाऱ्या काळामध्ये हा जो बाबासाहेबांनी आपल्याला दिव्य संदेश दिलेला आहे की जो विचारांचा अग्नी अखंड तेवत ठेवण्यासाठी जो प्रयत्न करत आहे तो सातत्याने अशा विविध उपक्रम कार्यक्रमाच्या माध्यमातून जिवंत ठेवायचा आहे. आणि या कार्यक्रमामध्ये बौद्ध समाजाबरोबर इतर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, OBC आहे, NT, DNT, VJT या सर्वांना पण आपण जोडण्याचं काम केलं पाहिजे. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ बौद्धांसाठी काम केलं नसून समस्त बहुजन समाजासाठी केलेलं आहे आणि महिलांनी पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात आपलं योगदान वाढवलं पाहिजे. आज महिला पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. बाबासाहेबांनी सांगितलेलं की ज्या माणसाला किंवा ज्या समाजाला आपला इतिहास माहिती नाही तो कधी भविष्य निर्माण करू शकत नाही. आणि म्हणूनच schedule caste, schedule tribe, OBC, NT, DNT अशा जवळजवळ 6,500 जाती आहेत. त्या जातींना जोडण्यासाठी आपण असाच सातत्याने विचार परिवर्तनाचं काम करणं आवश्यक आहे आणि विचार परिवर्तन के बगैर कोई परिवर्तन नहीं है. या आधारावरती, या सिद्धांतावरती आपण सातत्याने लोकांमध्ये प्रबोधन करून विचाराची अग्नी अखंड ठेवून या चळवळीला मजबूत करण्यासाठी काम करायचं आहे. मला सातत्याने शिशुपाल साहेब आणि सर्व जनता फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य मिळालेलं आहे. आपण या ठिकाणी मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, माझे विचार मांडण्यासाठी संधी दिली आणि या शुभेच्छा, या वाढदिवसानिमित्त मी सर्व मान्यवरांना शुभेच्छा दिल्या. धर्मगुरू माननीय बोधिसे आणि मास्टर राजरत्न राजगुरू यांना वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
या ठिकाणी येवले साहेबांचा सत्कार बदलापूर जनता फाउंडेशनचे अध्यक्ष विजय साहेब करतायत. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचंय. येवले साहेबांचा सत्कार डोळे साहेब आणि राजू विगे साहेब करतायत. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचंय. यानंतर बदलापूर जनता फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि संघमित्रा महिला मंडळ, वंदना महिला मंडळ आणि बहुजन उत्कृष्ट रहिवासी सेवा संघ यांचाही सन्मान घेऊन सत्कार करण्यात येत आहे. स्वयंसेवी महिला मंडळ यांचाही सत्कार या ठिकाणी फाउंडेशनच्या वतीने करणार आहोत. या ठिकाणी सर्वांना विनंती करतोय, सुधाकर शिंदे साहेबांचाही सत्कार बहुजन जनता फाउंडेशनच्या वतीने करीत आहोत. सर्वांना विनंती करतोय, सत्कार मूर्तीला खाली या, सत्कार करायचा या खाली या.
सर्व खाली आहे, खाली आहे ना, सगळे खाली आहे. हा, थोडे म्हणजे काय हे मध्ये बॅनर सगळे खाली आहे.
खाली.
तुम्ही आज साहेब.
सर्वांनी शांततेने कार्यक्रम चाललेला आहे.